नमस्कार मित्रांनो, नाले साफसफाईचा विषय आपण लास्ट टाइम बघितला होता, तुम्हाला दाखवला पण होता. सीमा भिंतीचा अजून एक अर्धवट प्रकार तुम्हाला दाखवतो. टेंडर झालं, बिलं पण काढली, पण ही सीमा भिंत तशीच अर्धवट ठेवली. तुम्ही येऊन बघू शकता, अर्धवट सीमा भिंत आहे. खड्ड्यात सांडपाणी साठलंय, त्या सांडपाण्यामध्ये 100% डेंग्यू मलेरियाचे मच्छर झाले असतील. शेजारून आंबील ओढा वाहतोय. इथे खाली जो तुम्हाला कचऱ्याचा डोंगर दिसतोय ना, इथे डोंगर होता मोठा. यांना हा महानगरपालिकेला मी कचरा उचलायला लावला होता, त्यांनी हा कचरा न उचलता जेसीबीच्या साह्याने जागेवर वड्याच्या साईडला दाबून टाकलाय, डायरेक्ट वड्याच्या साईडला. आणि ह्या सीमा भिंतीच्या मागे तुम्हाला दिसतंय का, ही विजयनगरमधली, हे आपल्या राजेंद्र नगरमधली SRA झोपडपट्टी आहे, जो SRAची बिल्डिंग आहे. याचा अर्थ असा की जे इथं गोरगरीब लोक राहतात SRA मध्ये, ह्यांच्या जीवाची पर्वा नाही का महानगरपालिकेला? अर्धवट सीमा भिंत कशी काय ठेवली? कोणी कोणी हा ठेकेदार, कोण अधिकारी आहे या विषयाला? तुम्ही याची चौकशी तुम्हाला व्हावी असं वाटत नाही का? उद्या जर खरंच आंबीलवाड्याला पूर आला मोठ्या प्रमाणात, 2019ला आलता तसा, ते लोकांची वाताहत होणार, यांच्या पार्किंगमधली वाहनं वाहून जाणार, यांच्या घरात पाणी जाणार, त्याला जबाबदार कोण? हा मोठा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. अर्धवट सीमा भिंत स्थळ आहे राजेंद्रनगरमधील, राजेंद्रनगर SRA बिल्डिंगच्या मागचा भाग.